तर मित्रांनो, आता या बोकडांचा बळी द्यायचा आहे, त्याच्यामुळे त्यांची पूजा केली जाते. म्हसोबाच्या नावाने त्यांना सोडलेलं होतं आपण. तर आता घरातल्या लक्ष्म्या बोकडांची पूजा करतायत.
त्याला घे ना,
ऐका ना, गाडी येणार असेल तर याच्याबरोबर काय
त्याला घे ना, तो खाईल ना खाली खाली.
त्याला काय नाही आपलं तो म्हणतो बाद
कीर्ती मधलं आवरून घे ग.
मृत्यू क्षण आलेला.
रवी चल
राहू दे इकडे, इथून जाते.
नाही नाही, काय डायरेक्ट तिला घ्या ना, डायरेक्ट जाते गाडी. पाईप पसरले वाटतं.
तर तिकडं
सोडू नका, इथं सुटलं ना बकरू परत सापडायचं नाही इथं.
तर डायरेक्ट ती कुत्रे त्याच्या मागं पळू पळू जाम करते.
चलो
चल दादा.
काय धरून ठेव.
मित्रांनो, ही गावाकडची सकाळ आणि ही आहे आमची विहीर. जवळपास 100 फूट खोल आहे ती. आणि आता थोडंसं पाण्याचं यावर्षी दुष्काळ आहे, तर बघू शकता या ठिकाणी मंदिर आहे म्हसोबा महाराजांचं, बांधावरचा म्हसोबा. आणि इकडेच मग बोकडांचा बळी द्यायचा आहे. आणि जेवणाचा कार्यक्रम तिकडे घरी आहे गावात, कारण इकडे जरा गाड्या वगैरे यायला प्रॉब्लेम आहे पाहुण्यांच्या. कधी काळी मोठेने पाणी बाहेर काढायचे किंवा बादलीने ओढून काढायचे, तर त्याच्यासाठी हा सेटअप होता. इकडे एक असा उंच खांब असायचा, या दुसऱ्या बाजूला पण हा उंच खांब, आणि मग त्याला असे आडवी पाईप लावून ओढून ओढून पाणी काढावं लागायचं. तर त्यातलाच हा प्रकार आहे.
आता पाणी नसल्यामुळे हे शेतं सगळे नांगरलेले आहेत. जेव्हा पाऊस पडेल, थोडा इकडे दुष्काळी भाग आहे, खूप जास्त पाणी नसतं. जनावरांच्या चाऱ्यासाठी थोडंफार हिरवंगार दिसतंय आपल्याला. हां, बाय बाय.
नको नको, काय एवढं माहिती.
ही पारशी पप्पा तरी ती दर्शन घ्यायला गेली.
काही अडचण नाही, तिला सर्व गुन्हे माफ आहे, लहान आहे ना ती.
बरे का तू? काय?
हां,
ए थांबा, एक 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 जणाचं तिकीट फाडा.
प्रत्येक दादा आणि पूर्वा दिदी येत आहे आता इकडे.
लास्ट तिकीट माझं. याच्या डोळ्यामध्ये
नाही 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 नाही, इथून बघ तुला.
ही दिसत नाही का ही गोल विहीर?
प्रत्येक दादा इथून विहीर बघतोय आता.
पाणीच नाही.
कूद जाऊ.
कूद जाने को मन कर रहा है.
नका येऊ रे बाबा, लई
ये ताई, चल पूर्वा तू ये.
पाणी आहे का पप्पा?
हा ये. अय तिकडे बसा म्हटलं तर.
त्याला कडा नाही समजत नाही का तुम्हाला?
त्या झाडावर चढून बघतो.
जास्त करू नको, कान पडत.
ही आमची पूर्वा दिदी, हिची हेअरस्टाईल, सर्वत्र तिची चर्चा आहे. पूर्वा दिदी आता विहिरीची पाहणी करते आहे. थोडी पुढे येऊ शकते, काही अडचण नाही.
गॉड.
ओ my God, हा सगळ्यात सेफ मार्ग आहे, सोपा मार्ग. तर अशा पद्धतीने पूर्वा दिदीने विहीर पाहिलेली आहे, तुम्ही पण बघून घ्या. पाणी भरपूर आहे, त्या तुलनेत पाणी भरपूर आहे.
ओढायचं का याच्यातून?
मग हे बघ आता हे जे होल आहे का, हा दगड, नाही नाही, तो एक दगड, त्याला होल, याच्यामध्ये असा लाकूड, लाकडाचं सागाचं वगैरे किंवा जी बाबूळ आहे का, या बाबळांचे लाकडं खुटा ठोकलेला, त्याचा आडवं एक दांडा, नाही नाही, त्या आडव्यामध्ये दोरी किंवा त्याला ते चाक असायचं पाय, त्या चाकामध्ये दोरी अडकवायची आणि असं ओढून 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 ओढून.
याच्यातून दोरी सोडायची. हा, ते गोल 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 राहतं आणि त्याला दोरी लावायची. आता ओढायचं का असं म्हणते मी, कारण आता पाणी नाही ना आपल्याला.
आत्ता पाण्याचं असं झालं आहे की लाईट नसल्यामुळे मोटर चालू नाही करता येते. हे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, आत्ताच त्याचं नूतनीकरण केलेलं आहे गुंजाळ परिवाराने. अतिशय सुंदर इकडे पत्रे लावले, त्यानंतर हा चौथरा बांधला आहे आणि मग देवाला रंगरंगोटी पण केलेली आहे.
ये बाबो.
तांब्या टाकला होता ना.
हे देवाला अर्पण केलेलं आहे. सर्व अडीअडचणी दूर झाल्या पाहिजे, लहान लेकरं आनंदात राहिले पाहिजे, म्हणून हे बाप्पाला बळी दिला जातो.
Thank you बाबा.
हे झाडू मार दिल सोडून.
घ्या
मरण मग किती भारी.
द्या हो तिकडे तुम्ही तांब्या.
नाही रे, देवावर टाकलं, देवाला दिलं रक्त, याचं काही द्यायचं काम नाही.
त्याला काय?
तो वरचा पदार्थ
हा, ते इकडे घे.
हे कापून जाऊ दे मोरे.
चाल इकडचं मग.
बघा काव्य कसं काम करते आहे आणि श्रीदादा आणि प्रतीक दादा फक्त गंमत पाहतोय.
फक्त त्याला लाव, बाकी बाकी पुढे नाही लावायचं.
खाली तोंडाला लाव थोडं थोडं तोंड.
जा रे श्रिया, जा रे श्रिया, पाय पडून घेऊ.
बस.
बस.
तू हे बघ इकडे राहिलं अजून.
ते अजून जिवंत आहे. ते जरा नाही खरं.
कसं होतं? हां. ताई बाप्पा का?
नाही नाही,
चला आता इकडे अडकवलं.
दे, मी काढू का?
तुम्ही तर मधली मधली गाडी मधली मधली.
दादा या बसा.
चला.
आता उघडा.
थांबा थांबा थांबा.
मित्रांनो, आता दोन बोकडांचा आपण बळी दिलेला आहे आणि हे आमच्या गावचे पप्पू काका कादरी आता हे आपल्याला मटण करून देतील या बोकडांचं. ह्या प्रक्रियेला जवळपास आता 1 तास लागू शकतो. तर आपण बाय प्रोसेस हे सगळं बघूयात. आणि इकडे आमचा दीपक आहे, किरण आहे, प्रतीक आहे, श्री आहे, सुभाष काका, शशिकांत अण्णा, दिलीप दादा असे आमचे सगळे भाऊबंद आणि मित्रमंडळी जमलेले आहेत. जवळपास 1 वाजेपर्यंत भाजी बनवून तयार होईल आणि त्यानंतर मग पाहुण्यांना आपण प्रसाद देऊयात.
असं भरून घे ना बाई.